Uh, जरी आपण कुठला उमेदवार अपक्षही दिलेला नाही कोणाला पाठिंबाही दिलेला नाही नसला तरी पाडण्यासुद्धा खूप मोठा विजय आहे उभाच राहावं हो, किंवा उमेदवारी अर्ज दाखवल करावा असं काय नाही पाडण्यात खूप मोठा विजय यावेळेस पाडणारे बना जर सहाजींच्या आत नाही आरक्षण दिलं तर देणारे बनू आपण विधानसभेला मैदानात मी ये त्यावेळेस कारण प्रश्न हा मराठ्यांचा पण आहे मुस्लिमांच्या आरक्षणाच आहे धनगर बांधवांच्या आरक्षणच आहे बारा बलुतेदारांचा पण आहे आणि दलित बांधवांचा आहे मैदानात त्यावेळेस उतरू देणार आहे बनू परंतु आज उगच काहीतरी बातम्या पसरायच्या त्याचा मा करायचा महावीर महायुती महाविकास आघाडी सारखेचे असं म्हणण्याचा माझा अर्थ असा होता की सारखेच म्हणजे या दोघांनी आमचा कार्यक्रम केलेला आहे दोघांनी आम्हाला नाही ठेवला नाही दोघांना आमच्या लेकरांचं वाटलं केलं आहे त्यांनी काय चाळीस पंचेचाळीस वर्ष समाजाला म्हणून काही दिलेलं नाही आहे आणि यांनी पण समाजाला म्हणून तो ताजं आत्ता काहीही दिलेला नाही लोकसभा निवडणुकीनंतर काय असा प्रश्न जरांगेंना विचारला तेव्हा त्यांनी काय सांगितलं ते ऐका विधानसभेला मराठ्यांचा एक वेगळा पक्ष म्हणून स्थापन होईल का नाही त्याच्याबद्दल आमची आम्ही विचार नाही केला परंतु जर नाही दिलं तर मात्र विधानसभेची तयारी आम्ही एक महिन्यापासून सुरू केली हेही सांगायला काय हरकत नाही एक महिन्यापासून सगळ्या मतदारसंघात मराठ्यांच्या पोराने तयारी सुरू केली दलित बांधवांच्या पण केली मुस्लिम बांधवांच्या पण केली लिंगायत बांधावांच्या यांनी पण केली आम्ही तयारी करायला लागलो नावेला जे आमचा जर धोका दिला तर बर, बरं जर यांनी सगळ्या स्वराज्याची अंमलबजावणी आणि मराठा आणि कुणबी एकच याची जर अंमलबजावणी कायद्याची केली तर राजकारणात आम्ही जाणार नाही मी आज नाही म्हणत सात आठ महिन्यापासून होत आहे राजकारण आपला मार्ग नाही पण नाही दिलं तर नावेला जर आम्हाला देणारं बनावं लागलं जे आरक्षण अजून काही अंमलबजावणी वगैरे काय होताना दिसत नाही होणारच नाही ते टिकणारच नाही कारण इंद्रा साणीचं जजमेंट सांगतं आहे की ते पन्नास टक्क्याच्या वरती जाते पण काही आमदार बरं येत कालपासून बघितलं मी जरा इकडे बी काही भाषणं ठोकायला लागलेत ला दहा टक्के दिले तुला माहिती आहे की ते हाल चालले आहेत पवारांचे नोकर भरतीत पोरानं उपयोग नाही आहे मी बरंच पंधरा दिवस दाब सांगून सांगून सरकारला पंधरा दिवस भरती वाढवली सारथीचे पोर आत्ताही बोंब देत की जे एम पी एसचे करतात त्यांना आणखी न्याय नाही आहे कारण त्यांचा आठ महिन्याचे अकरा महिने करायचा जे आर सर